नमस्कार क्रिजी बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये आज आपण नोबेल पुरस्कार पाहणार आहोत दोन हजार चोवीसचे आणि ते लक्षात कसे ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर चला सुरू करू बघा सर्वप्रथम आपण वैदिकशास्त्रातले नोबेल पुरस्कार पाहणार आहोत म्हणजे मेडिसिन संदर्भात बघा वैदिकशास्त्रातील नोबेल पुरस्कार दोन हजार चोवीसला भेटलेत व्हिक्टर ॲम्ब्रोस हे एचे आणि गॅरी रुहोकून हे दोघे यू एस एचे आहेत तर बघा आता याची ट्रिक्स कशी लक्षात ठेवायची आता हे नाव कसं लक्षात ठेवायचे की यांना वैद्यकशास्त्रामध्ये भेटलं आहे तर बघा वैद्यकशास्त्र काय ॲम्ब्रोस आणि रुगोकून तर हे जे ॲम्ब्रोस आहे याला ॲम्ब्युलन्स म्हणा बघा ॲम्ब्युलन्सची सुरुवात ॲन आहे होती बघा नंतर यम पण आहे बघा हे ॲम्ब्रोसला काय म्हणा ॲम्ब्युलन्स म्हणा आणि हे जे रुगो कुणी याला रुग्णवाहिका म्हणा किंवा रुग्णालय म्हणा काही पण म्हणा एक तर रुग्णवाहिका म्हणा किंवा रुग्णालय म्हणा ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका म्हणा किंवा रुग्णालय म्हणा तुम्ही काही म्हणा इथे दो कारण रूची सु सुरुवात म्हणजे रू म्हणजे रूहकून आणि रू म्हणजे रुग्णवाहिका हो किंवा रुग्णालय हे दोन्ही शब्द हे कशाशी संबंधित वैदिकशास्त्राशी म्हणजे मेडिसिनशी संबंधित आहेत ॲम्ब्युलन्स आणि रुग्णवाहिका अशा प्रकारे तुम्हाला वैदिकशास्त्रातील नोवेल लगेच लक्षात राहून जातील आणि यांचं कार्य बघा कार्य काय कशासाठी भेटला तर मायक्रो आरेनएचा शोध आणि जीन रेग्युलेशन थेरपी यासाठी यांना भेटलेलं आहे बघा असे ट्रिक्स संपूर्ण पुरस्काराची पेडपिढीएफ हवी असेल ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय पुरस्कार राज्य पुरस्कार राष्ट्रीय पुरस्कार सर्व पेड पिढीए हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता संपूर्ण ट्रिक्सनुसार पुरस्कार कसे लक्षात ठेवायचे याचे संपूर्ण ट्रिक्स बनवले त्यामध्ये सर्व महत्त्वाचे तसेच सगळेच पुरस्कार महत्त्वाचे तर सगळेच कवर केलेले आहेत बाकी इतरही भरपूर त्यामध्ये आहे त्यानंतर फिजिक्सचा बाबा फिजिक्स दोन हजार चोवीस फिजिक्सचा फिजिक्स भेटलेलं आहे जॉन हॉप फील्ड कोण जॉन हॉप फील्ड हे पण यशयचे आहेत आणि जे जेफ्री हिंटन हे कॅनडाचे बघा देश विचारत नाही फक्त सब्जेक्ट विचारतात आणि तर त्या सब्जेक्टमध्ये कुणाला नोबेल भेटला हे विचारतात तर बघा फिजिक्समध्ये जॉन हॉप फील्ड आणि जेफ्री हिंटन आता बघा ट्रिक काय बघा आपली हे जे फी आहे हॉप फील्डमध्ये फी फीने कसे सुरुवात होते फिजिक्सची बघा फिजिक्सला मराठीत लिहिलं तरी असं होतं फिजिक्स हे बघा हे फीने सुरुवात होते फिजिक्सचे बघा फिजिक्स हे ए, आ, हे फील्ड म्हणजे फिजिक्स म्हणा हं फी म्हणजे फिजिक्स आणि हे जे हिंटन आहे याला न्यूटन म्हणा काय म्हणा हिंटनला न्यूटन म्हणा कारण न्यूटन कोणत्या फील्डशी संबंधित आहेत फिजिक्स या फील्डशी संबंधित न्यूट आहेत न्यूटनचे तीन लॉ कशामध्ये आहेत फर्स्ट लॉ थर्ड सेकंड लॉ थर्ड लॉ हे कशातील देत फिजिक्समध्ये पाहिले आपण बघा न्यूटन यांनी हे बघा नाहीतर असं लक्षात ठेवा न्यूटन यांनी फिजिक्स या फील्डमध्ये खूप मोठे योगदान दिलेले आहे फिजिक्स फी म्हणजे हॉप हो फील्ड असं लक्षात ठेवा आणि यांचं कार्य काय बघा तर मशीन लर्निंग बघा मशीन लर्निंगचा पाया असला यामुळे कृत्रिम बुद्धिमत्ते क्षेत्र विकसित होण्यास काय भेटली चालना मिळाली यानंतर बघा साहित्य साहित्याचा पुरस्कार भेटला आहे हांगकाँग यांना दक्षिण कोरियाच्या त्या महिला येत्या दक्षिण कोरियाच्या महिला हांगकाँग यांना साहित्याचं भेटला आता याची ट्रिक बघा हे बघा हक्का नूडल्सचा आस्वाद घेतला मी दक्षिण कोरियाला स साहिलीला गेलो असता बघा दक्षिण कोरियाला साहिलीला गेलो असता साहिलीला म्हणजे UH! सहिलीला सहल सहल सहलीला गेलो असता हक्का नूडल्सचा आस्वाद घेतला मी तिथं आणि व्हेजिटेरियन हक्का नूडल्स खाले मी नॉन व्हेजिटेरियन नाही बघा हक्का म्हणजे हा हानमधलं हा घ्यायचं आणि कांगमधलं का घ्यायचं दोन्ही शब्दाचे पहिले पहिले शब्द घेऊन हक्का हा शब्द तयार होतो हक्का नूडल्स तुम्ही खाल्ले असेल बघा हक्का नूडल्स आणि कोणते खाल्ले व्हेजिटेरियन कारण त्यांची इतर पुस्तके आहेत बघा त्या पुस्तकामध्ये द व्हेजिटेरियन हे बघा त्यानंतर ह्युमन ॲक्ट्स द व्हाईट बुक ग्रीन लेसन्स हे त्यांची इतर पुस्तके त्यानंतर बघा शांतता शांतता पुरस्कार ही एक संस्था आहे बघा शांतता पुरस्कार भेटलाय निहान हिदानको या संस्थेला भेटलेलं आहे आता याची ट्रिक आता याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा ही संस्था ही संस्था हिरोशिमा आणि नागासाखीमध्ये झालेल्या स्फोटातील पीडितांसाठी काम करते बघा ही संस्था आहे का हिरोशिमा आणि नागाशाकीमध्ये नागासाकीमध्ये झालेल्या जपानमध्ये जपानची संस्था आहे हिरोशिमा आणि नागासाकीमध्ये बॉम्बस्फोट कोणी केला होता अमेरिकेने तर त्यात ते तेथील पीडितांसाठी हे काम करते बघा हिदान आणि हिरोशेमा दोन्ही शब्द सुरुवात हि ने होती त्यामुळे तसे लक्षात ठेवा ही जपानची याचा उद्देश काय की संपूर्ण जग आणवी खाल्ल्यापासून मुक्त करणे यांच्या चळवळीला हिबा म्हणजेच बॉम्बबाधित लोक असे म्हणतात नंतर रसायनशास्त्राचे बघा म्हणजेच केमिस्ट्रीचे पुरस्कार यामध्ये तिघांना भेटलेत बघा डेव्हिड बेकर डेमिस हॅव है, हॅसाबिस आणि जॉन जम्पर तर याची ट्रिक काय बघा जॉनी लिवरच्या बीबीने बेकरी बेकरीचे मटन आणि रस्सा भरपूर खाल्ला कोणी जॉनी लिवरच्या बेबीने बेकरी बेकरी म्हणजे बकरी म्हणा हे जे बेकर एक आहे बेकर याला बकरी म्हणा बकरी बकरीचे मटन आणि रस्सा भरपूर खाल्ला रस्सा म्हणजे रसायनशास्त्र आणि बेकर म्हणजे बकरी म्हणा बकरी बकरीचे मटन खाल्ले कोणी जॉनी लिवरच्या बेबीने बीबीने आता हा जो जॉन आहे याला जॉनी लिवर म्हणा आणि बीबीने म्हणजे हसाबीस म्हणजे बी ए याच्यामध्ये म्हणजे बी बी जॉनी लिव्हरची बी बी अशी ट्रिक लक्षात ठेवा त्यानंतर यांचे कार्य काय बघा हे बघा हे बेकरचे कार्य काय की संगणकीय प्रोटीन डिझाईन आणि प्रथिन रचनेचा अंदाज बांधणे आता याची पण ट्रिक कशी लक्षात ठेवता येईल बकरीच्या मटणामध्ये भरपूर प्रोटीन आणि प्रथिने असतात बघा बेकर म्हणजे बकरी म्हणा त्याला बकरीच्या मटणामध्ये भरपूर प्रथिने आणि प्रोटीन्स असतात कारण कार्य या संबंधीच आहे त्यांचं त्यानंतर अर्थशास्त्र शेवटचे पुरस्कार अर्थशास्त्र अर्थशास्त्र दोन हजार चोवीस बघा हे भेटलेत आशे मोगलू सायमन जॉन्सन आणि रॉबिन्सन तर याची ठीक कशी लक्षात ठेवायची बघा बघा आसारामचा सण म्हणजे मुलगा सण म्हणजे मुलगा आसारामचा सण गोलूने अर्थशास्त्रात पदवी घेतली आसारामचा सण गोलू आहे त्याचं नाव गोलू आहे आणि त्यानं अर्थशास्त्रात पदवी घेतली आता गोलू का म्हणलं मी ह्या जो मोगलू आहे मोगलूला गोलू म्हणा गोलू लाडाने गोलू म्हणतात त्याला आणि आसाराम म्हणजे हे आस आने सुरू झालेले आ असे मोगलू आणि जे बघा दोन्हीमध्ये सण आहे बघा जॉनसन आणि रॉबिन्सन हे दोन्हीमध्ये सण सण आहे म्हणजे तो आसारामचा सण आहे कोण गोलू म्हणजेच स्मोगुलू, याने अर्थशास्त्रात पदवी घेतली आणि यांचे कार्य काय बघा की राजकीय आणि सामाजिक संस्थांचा प्रगतीवर होणारा परिणाम याचं त्यांनी कार्य यामध्ये कार्य के केलेलं आहे तर अशा प्रकारे आपण संपूर्ण नोबेल पुरस्कार पाहिलेत आणि ते लक्षात कशी ठेवायचे याची भावना ट्रिक्स पाहिलेली याची सर संपूर्ण पेढ पिढीएफ हवी असेल संपूर्ण पुरस्कारांची सर्व आंतरराष्ट्रीय पुरस्कार राष्ट्रीय पुरस्कार, पुरस्कार राज्य पुरस्कार महत्त्वाचे सर्व पेढ पिढीएफ हवी असेल तर चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद